Hello, good morning.
Good morning.
Good morning, good morning. आज आम्ही आलो आहे सामानगडला. ॲक्च्युली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लजच्या जवळ असणारा गड आहे. मला वाटतं 18 वर्ष लागली इथे यायला मला.
2024 सरत आलं आणि आत्ता आम्हाला घडलंय सामानगडला यायला.
बरेच वर्ष म्हणत होतो यायचं यायचं, पण ते नाही कधी घडलं नाही. बरेच वेळ झाला ना आपलं प्लॅनिंग, जाऊया जाऊया म्हणत.
होय. म्हणजे ना सासरवाडीला अमोल चव्हाण मेंबर ना सासरवाडीला जवळपास 18 वर्ष येत आहेत, तरी देखील एवढ्या जवळ असणारा गड आम्ही पाहिला नव्हता. आणि आज ना म्हणजे आज आहे सोमवार, आम्ही सगळं फायनली तिकडचं सगळं म्हणजे माहेरचं मम्मीकडचं सगळं आवरूनच आलेलो आहोत आणि इथूनच आम्ही कोल्हापूरला जाणार आहे. त्याच्यामुळे पुन्हा रिटर्न तिकडे नाही. आणि आता चाललो आम्ही.
बेस्ट आहे, पण नेचर खूप चांगलं आहे, शांतता आहे गडावर.
मम्मीनं ना जावयाला खास करून सांगितलंय की बाबा पोरीसने घेऊन चाललायस, इथं बिबटे आलाय, जरा लक्ष ठेव.
आहे ना, तो काय बिबट्या वगैरे नाही आहे. कधीतरी आला असेल.
तुम्ही ढकला की बिबट्याचं, घे बाबा हिला घेऊन जा.
आला असेल कधीतरी तो असा दिवसा ढवळा. हां, वाघ रे. चलो.
वा, आता हे बघा ना असं
सफर करू आपण. बुरुज आहे, खूप सुंदर वातावरण आहे इथलं, अतिशय शांत आणि निसर्गरम्य.
शांत आहे,
म्हणजे ऑलवेज आमची फर्स्ट चॉईस असते की ट्रॅव्हल टू नेचर. मला तरी खूप आवडतं म्हणजे शांत ठिकाणी प्रवास करणं आणि जाणं.
बऱ्यापैकी तुम्हाला व्हिडिओमध्ये ना असेच आम्ही जंगलात फिरणारेच व्हिडिओ बघायला मिळत असतील, कारण की आम्हाला आवडतं की बाबा मस्तपैकी निसर्गातच फिरायचं, असं मस्तपैकी आपलं आपण ते क्वालिटी टाईम म्हणतात ना तसं.
या एकदा जरूर भेट द्या. गडहिंग्लज चंदगड रोडला आल्यानंतर तुम्हाला या सामानगडला यायसाठी रस्ता मिळेल. आलात ह्या भागात, कोल्हापूरला आलात तर या गडाला नक्की भेट द्या, कारण जास्त चर्चेत राहणारा गड नाही आहे. जसा पन्हाळा आहे तसा नाही आहे. आलात तर सामानगडला नक्की 100% व्हिजिट करा. Thank you.